नमस्कार, मी तुषार कलबुर्गी. द पॉलिटिक्सच्या निवडणूक विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आज मी कोल्हापुरात आहे. कोल्हापूरची निवडणूक अगदी काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. काँग्रेसकडून छत्रपती शाहू महाराज विरुद्ध शिंदे गटाकडून संजय मंडलिक अशी थेट लढत होणार आहे. या लढतीत कुणाचं पारडं जड असेल, या दोन्ही उमेदवारांबद्दल कोल्हापूरकरांना काय वाटतं, मी आज त्यांच्याशी बोलणार आहे, त्यांची मतं जाणून घेणार आहे. चला तर मग. यंदा कोल्हापूरची निवडणूक कशी होईल?
एकतर्फी होईल.
एकतर्फी म्हणजे कोणाच्या बाजूने?
राजे निवडून येतील.
चुरस तर काय नाही, एकतर्फी इलेक्शन असल्यासारखा हा हे आहे. कारण kolhapur आजपर्यंत जवळजवळ स्वातंत्र्यानंतर जवळजवळ काँग्रेसचे तिथं सक्रिय खासदार झालेले आहेत आणि आतासुद्धा काय अडचण नाही. छत्रपती शाहू महाराज निश्चित 2 ते 3 लाख मताच्या ठिकाणी निवडून येणार हे निश्चित.
लोकांना जो खासदार हवा आहे हा खासदार जनमानसामध्ये मिसळणारा हवा आहे आणि उद्या निवडून आल्यानंतर जर का दुर्दैवाने तशा पद्धतीचा निकाल लागला तर निवडून आल्यानंतर जनतेला हे राजवाड्यावर जाणं परवडणार नाही. म्हणून सर्वसामान्य जनतेमध्ये आत्ता जे विचार आहेत हे संजय मंडलिक यांना निवडून देण्याचे विचार आहेत.
यंदाची निवडणूक जे आहे ते आमचे छत्रपती शाहू महाराज हे आहेत, हे उभारल्यात, त्यांच्यामुळं त्यांनाही आम्हाला निवडून द्यावंच लागणार आहे. याचं कारण का तर आमच्या कोल्हापूरची शान आहे ती.
लोकांच्या इथे असं आहे की शाहू महाराज आले तर काहीतरी कामं जरा चांगली होतील त्यांच्या हिशोबानं, ह्या हिशोबानं त्यांना निवडून द्यायचा विचार केलेला आहे लोकांनी.
राजघराणं आहे, मुलगा खासदार होता, एक मुलगा आमदार होता, राजकारणाची जाण आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भ्रष्टाचार होणार नाही त्यांच्या.
यंदा कोल्हापूरची निवडणूक एकतर्फी होईल.
म्हणजे कोणाच्या बाजूने?
महायुतीच्या बाजूने होईल. कारण महायुती आजपर्यंत विकास काम करत आलेली आहे, त्याच विकास कामाच्या जोरावर महायुती मतदान मागत आहे आणि लोक त्यांना मतदान भरभरून देणार.
समसमान होणार, भाजप आणि काँग्रेस दोन्ही एकसारखे.
मला सांगा, यंदा कोल्हापूरमध्ये कोणाचा पारडा जड आहे, शाहू महाराज की मंडलिक?
100% शाहू महाराज.
मंडलिक.
सध्या पारडं म्हणावं तसं तसं कोणाचं जड नाही आहे. कारण का एक तर मंडलिकांच्या विरुद्ध रोष आहे लोकांचा आणि हे स्थानिक महाराज असल्यामुळं लोकांचा जिव्हाळा महाराजांच्यावर असल्यामुळं तसं काही सांगता येणार नाही की बाबा कोण निवडून येईल.
शाहू महाराजांचं.
का बरं?
शाहू महाराजांनी खूप आपल्यासाठी काम केलेलं आहे.
शाहू महाराजांचा आम्हाला सगळ्यांचा आधार आहे. आमच्या kolhapur प्रधान त्यांचा आधार आम्हाला जास्त आहे, त्यामुळे आम्हाला शाहू महाराजच पाहिजे.
दोन्ही बी थोडाफार मतानं येणार एक दोन्हीपैकी, पण शक्यतो महाराज जास्त.
कितीही केलं तरी ते आमचे महाराजच आहेत. कोल्हापूरचे महाराज एकच महाराज शाहू महाराज, त्यांनाच मिळायला पाहिजे मत.
50-50%.
सांगता येत नाही कोणी येईल.
मंडलिक खासदार होते 5 वर्ष, त्यांच्याबद्दल काय वाटतं?
मंडलिक साहेबाचा आमचा काही आत्तापतूरचा काही संपर्कच नाही. पहिली गोष्ट म्हणजे ते कधी आमच्या चर्चेत बी नाहीत आणि कधी त्यांचं आमचं भेटणं पण नाही.
माझ्या मते त्यांनी की नाही 5 वर्षे खासदार होते, पण ते 2-3 वर्षात कुठं आमच्या नजरेत आलेलेच नाहीत.
काय कुठं लक्ष जास्त दिलंच नाही जनतेकडं साधारणपणे. म्हणजे कुठल्या IT क्षेत्र निर्माण करण्यासाठी म्हणा, कशासाठी म्हणा, लोकांच्या नोकऱ्यासाठी म्हणा, असं काय त्यांनी महत्त्वाचं असं काही काम केलेलं नाही आहे.
दलबदलू आहेत, ते निष्क्रिय आहे, शक्यतो संपर्क वगैरे काही नाही आणि त्यामुळे त्यांना शक्यतो आता जनता कोणीही थारा देणार नाही. तर असंच आता एक माझं वैयक्तिक मत आहे.
संजय मंडलिकनी प्रचंड भागात कामं केलेली आहेत, प्रचंड. फक्त त्यांना प्रसिद्धी करायची सवय नाही. हे कुठेतरी चहा प्यायला बसले तरी फोटो काढून पाठवणार, तसं त्यांना ती सवय नाही, म्हणून ते कळत नाही. ज्या ज्या भागात ज्या ज्या लोकात कामं झाल्यात त्या लोकांना माहिती आहे, त्यामुळे तो काही विषय नाही. 100% संजय मंडलिक निवडून येणार.
नरेंद्र मोदी यांनी जे काही विकास कामं केलेले आहेत किंवा जे देशाच्या चांगल्या दृष्टिकोनाने निर्णय घेतलेले आहेत ते पाहता का संजय मंडलिकांना मतदान करून त्यांना निवडून दिलं पाहिजे व नरेंद्र मोदींचे हात बळकट केले पाहिजेत.
त्यांच्याबद्दल आता पण आमच्या कानावर तर काही यायला नाही. त्यांच्याविषयी तर आम्ही कधी असं म्हणजे आताच आम्ही मंडलिक मंडलिक असं नाव ऐकतो. जोपर्यंत आता आम्ही जे इथे कोल्हापुरात आहे ते शाहू महाराज आम्हाला येणं हे आम्हाला चांगलं योग्य आहे.
शाहू महाराजच का, काय केलंय त्यांनी असं?
शाहू महाराजांचं पूर्वीचं पाठबळ आहे ना, त्यांना काहीतरी वारसा आहे त्यांच्या. छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचं कार्य आहे, प्रचंड मोठं कार्य आहे आणि त्या कार्याच्या जोरावर ह्या शाहू महाराजांना निश्चित लोक मतदान करणार.
शाहू महाराजांची एवढी कामं आहेत की सांगण्यात कमी पडेल आम्ही, एवढी कामं आहेत त्यांची.
काय काय कामं केली सांगा?
कामं केली तर राधानगरी धरणाचं ते काम आहे. पूर आला त्यावेळेला त्यांनी भरपूर मदत केली आहे.
शाहू महाराज इथं सगळे अस्तित्व निर्माण केलेलं आहे, त्यांचीच सगळी लोक आहेत, त्यांच्यामुळं गोरगरीब आहे. मोदींनी जे आता केले आतापर्यंत कुणाला काही लाभ झालेला नाही, ना घरं ना पाणी.
आता आमचं भवानी मंडपातले इथले जेवढे केबिनधारक आहेत त्यांना अगदी कमी अत्यल्प दरात भाड्याने केबिनी देऊन त्यांना व्यवसाय करायला त्यांनी जागा दिलेली आहे. मग हे माणूस एकमेवच करू शकतो जो निस्वार्थी आहे, निष्कलंक आहे आणि भविष्याचा विचार करणारा आहे.
त्यांच्याबद्दल आदर आहे लोकांना भयंकर. म्हणजे ते संसदेत गेल्यानंतर kolhapur जनतेसाठी काहीतरी काम करतील असं आम्हाला तरी वाटतंय.
आज मी कोल्हापुरात अनेक ठिकाणी फिरलो, लोकांशी बोललो. अनेक जण शाहू महाराजांना यावेळी निवडून द्यायचं म्हणतात, पण काही जण संजय मंडलिकांचंही पारडं जड असल्याचं म्हणतात. पण मला एक गोष्ट जाणवली की शाहू महाराज उभे असल्यामुळे इथल्या लोकांमध्ये एक प्रकारचा उत्साह दिसून येतोय. पण निवडणुकीत कोणाची सरशी होणार हे निकालानंतरच स्पष्ट होईल. तोपर्यंत तुम्ही द पॉलिटिक्सवरचे वेगवेगळ्या राजकीय विषयांवरचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि the politics चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.